राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज,
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
रायगडावरील इतिहास वारसा जपणाऱ्या धनगर समाजाला पुरातत्व खात्याकडून विस्थापित करण्याचा प्रयत्न, शिवभक्तांचा विरोध. स्वराज्य राजधानी रायगड, छत्रपती शिवरायांचा रायगड ज्यांनी जोपासला, इतिहास अभ्यास ज्ञात करून दिला, यांनी रायगडवरील दिवाबत्ती अनेक वर्षापासून जोपासली. शिवभक्तांची सेवा अनेक वर्षापासून करत आलेल्या धनगर समाजाला पुरातत्व खात्याकडून कोणाची तरी मर्जी राखण्यासाठी विस्थापित करण्याच्या नोटिसा देण्यात आल्या आहेत. याबाबत शिवभक्तांकडून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे व धनगर समाजाने शिवकार्याच्यासाठी केलेल्या सेवेचा अवमान मानला जात आहे. याबाबत शिवभक्तांच्या वतीने शिवशाहीर ॲडव्होकेट प्रतीक पाटणकर व धनगर समाजाच्या वतीने ज्यांनी रायगडचा इतिहास लिहिणाऱ्या अभ्यासकांना मनी होगाडे, रायगडच्या माहेरवाशी अवकीरकर परिवारातील यांची नातसून गौरी अवकीरकर यांनी व्यक्त केलेल्या भावना. पुरातत्व विभागाची ही कारवाई थांबवली न गेल्यास धनगर समाज व शिवभक्तांकडून मोठे आंदोलन उभे करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कारण प्रत्यक्ष गडाची जोपासना करणाऱ्यांना नोटिसा तर अतिक्रमण करणाऱ्यांना सूट दिली जात आहे. याबाबत सध्याचे सरकार हे शिवशाही सरकार असा बोलबाला केला जात असताना या सरकारकडून रायगडची जोपासना करणाऱ्यांना, गरीब रायगडच्या धारकऱ्यांना न्याय मिळणार का, असा असावा शिवभक्तांकडून व्यक्त केला जात आहे. झंझावात न्यूजसाठी स्पेशल रिपोर्ट, शिवानी मेहता, रायगड.
कारण मे महिन्यामध्ये पुरातत्व विभागाकडून या गडावर जे रहिवासी आहेत, इथले धनगरवाडी जी आहे, या रहिवाशांना पुरातत्व विभागाकडून नोटीस देण्यात आल्या की त्यांना काही मुदत दिली की एवढ्या दिवसामध्ये ही तुमची जी काही वाडी आहे ही तुम्ही खाली करा, इथे तुम्हाला राहता येणार नाही. आता मुळात जर का बघितलं तर गडावर जेवढी काही धनगरवाडी आहे, ह्या धनगरवाडीमध्ये असणारी प्रत्येक व्यक्ती, या प्रत्येक व्यक्तीमुळे हा संपूर्ण गड राखला गेलेला आहे. ह्या गडावर जे अतिक्रमणं दिसत नाही आहेत, ही सगळी अतिक्रमणं वाचली ती ह्या सगळ्या गडावर असलेल्या धनगरवाडीच्या रहिवाशांमुळे वाचलेली आहेत. आणि त्याचप्रमाणे ह्या धनगरवाडीमध्ये राहत असलेल्या अनेकांचं पोटपाणी ज्यांना ह्या रायगडांनी भरभरून दिलं आहे, त्यांच्यामुळे ह्या ह्या काही प्रमाणात पडलेल्या वास्तू आहेत, पण ह्या ज्या काही उभ्या आहेत ह्यासुद्धा या धनगरवाडी वासियांमुळेच उभ्या आहेत. याचप्रमाणे जर का आपण सगळ्यांनी नीट बघितलं तर गेल्या 8 ते 10 पिढ्यांपासून ही लोक या ठिकाणी राहत आहेत. आज जर त्यांनी त्यांचं जर काही इथलं बस्तान हलवलं तर हे जाणार कुठे? यांच्या रोजीरोटीचा प्रश्न आहे. आणि पुन्हा एकदा जे इतर गडांवर जी अतिक्रमण वाढत आहेत तशीच या गडावर वाढायला लागली तर काय करायचं? त्याच्यामुळे आम्ही तमाम शिवभक्त, महाराष्ट्र भारतभरातल्या तमाम शिवभक्तांची मागणी आहे की ही जी धनगरवाडी आहे ही राहिली पाहिजे, ही राखली गेली पाहिजे. छत्रपती श्री शिवाजी महाराज की
आम्हाला लेटर आलेले आहेत की गडावरून खाली जायचं म्हणून अतिक्रमण केलेलं आहे असं. आमच्या इथं अतिक्रमण वगैरे काही केलेलं नाही कुणी. साधी दगडा मातीची घरं आहेत आणि कापड टाकलेलं, लाईटही नाही एवढे वर्ष झाले घरांमध्ये. आणि आम्ही इथे वरती एक उदरनिर्वाहासाठी जेवणाचं आहे आमच्या इथं, लिंबू सरबतचं आहे, काही व्यावसायिक छोटे मोठे व्यवसाय आहेत. येणाऱ्या शिवभक्तांसाठी ही सेवा आम्ही करतो. आणि पहिले आमची ही 7वी पिढी आहे इथं. महाराजांच्या काळापासून जे मंदिरामध्ये दिवा लावला जातो हे आमच्या पूर्वजांनी लावलेलं आहे. जे इतिहासकार आले त्यांना वरती माहिती सांगण्याचं काम हे जे पॉईंट होते ते आमच्या लोकांनी दाखवलेले आहेत की बाबा हे जगदीश्वर मंदिर आहे, हे 12 टाकी आहेत, हे सगळे आमच्या गडावरच्या स्थानिक लोकांनी आमच्या पूर्वजांनी दाखवलेलं आहे. मग त्याच्यावरती त्यांनी इतिहास येऊन लिहिलेला आहे. आता म्हणतात की होळी सण साजरा केला जातो महाराजांच्या काळापासून आणि ती प्रथा आमच्या स्थानिक लोकांनी अजूनही चालू ठेवलेली आहे. आणि अजूनही सर्वात पहिली होळी ही मानाची होळी रायगड किल्ल्यावरती पहिली पेटली जाते आणि ती प्रथा अजूनही इथल्या स्थानिक लोकांनी चालू ठेवलेली आहे. दसऱ्याचा सण असू दे तोही भवानी टोकाच्या मंदिरात तिथे आहे, तिथेही जाऊन पूजा केली जाते आणि अजूनही पूजेचे सेवेचे काम आमच्या लोकांचं चालू आहे अजून. आणि येणाऱ्या पर्यटकांना आम्ही कधी कधी जरी पैसे नसतील तरी फ्रीमध्ये सेवा देतो आम्ही.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की
जय भवानी, जय भवानी,
जय शिवराय, जय शिवराय.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.